असं ते होते. मकरंद फाशी गेले, मकरंद फाशी गेले होते. मी गाडी थांबवली. मी म्हणलं काय काढलं? त्यांनी पक्ष फुटला, आपल्या लोकांनी धोका दिला, मला सहन होत नाही. म्हणजे मी चाललो साहेबांच्या समाधीवर. म्हणजे मी येतो, माझ्या गाडीत बसले. आम्ही गेलो तिथं, चव्हाण साहेबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. मला असं वाटतं की फुटले बरे, पण हा गडी नाही काय. पुन्हा बघतो थोड्या दिवसांनी गडी गायब. तिथे गेला, चौकशी केली. आणि म्हणजे कालपर्यंत ठीक होतं, आज काय झालं? नाही म्हणजे त्याचं असं आहे, आमच्या कारखान्याचं जरा दुखणं आहे. कारखान्याचं दुखणं म्हणजे कारखान्याचं दुखणं असेल तर ते कसं सोडवायचं हे बसून आपण ठरवू, त्याचा मार्ग काढू. सत्ता गेली तर सगळं जात नसतं, आपण याला मार्ग काढू शकतो. आणि म्हणून हा रस्ता योग्य नाही, त्यांनी आम्हालाही पटत नाही. पण नंतर लक्षामध्ये आलं, तुमच्यापैकी बरेच लोक भेटले आणि ते जाईल तिथं मला वाईचा माणूस भेटला की सांगायचा, साहेब काय काळजी करू, आमचा मी वखत येईल केव्हा ते, आज नाही उद्या निवडणूक येईल तेव्हा जाऊतो. म्हणजे काय, हे सामान्य लोक ठिकठिकाणी भेटल्याच्या नंतर त्यांना हा निर्णय मकरंदचा अजिबात पटला नव्हता, अजिबात पसंत नव्हता. आणि त्याचं उत्तर आम्ही तुम्हाला उद्याच्या निवडणुकीमध्ये जाऊ ही भूमिका सामान्यातला सामान्य कार्यकर्ता सतत माझ्या कानावर सांगत होता. आणि ती स्थिती, ती वेळ आत्ता आलेली. काय दिलं नाही? तीन वेळेला आमदार, लक्ष्मण तात्या खासदार, जिल्हा बँकेचा अध्यक्षपद, राज्यसभेचे सभासद, किती भरलं. आणि शेवटी गावचा सरपंच तेही सोडलं नाही. कुठं दिसलं की हात घातला, कुठं दिसलं तर मलाच पाहिजे. ही गोष्ट बरोबर नाही. मी तुम्हाला सांगतो जबाबदारीनं, लक्ष्मण तात्या असते तर हे कधीच निवडून दिले नसतं. लक्ष्मण तात्याचं काय, लक्ष्मण तात्यांनी तुम्हाला उदाहरण सांगतो. काँग्रेसमध्ये दोन भाग होऊ लागले. चव्हाण साहेब नेते होते. त्यावेळेस स्वर्णसिंग काँग्रेस आणि इंदिरा काँग्रेस असे दोन भाग होते. जुन्या लोकांना आठवत असे. चव्हाण साहेब स्वर्णसिंग काँग्रेसचे नेते होते, पण नंतर त्यांच्या मनात आलं की काँग्रेस एक केली पाहिजे.
सात साला मिटिंग होती जिल्हा तुमच्या करुणे भाऊराव फासांची नऊ वेळेला तिचा जो कार्यक्रम होता तो कार्यक्रम होता रयत शिक्षण संस्थे. चव्हाण साहेब होते, मी होतो, किसन होतो, लक्ष्मण तात्या होते, सगळे होते. तो कार्यक्रम संपला आणि जेवणाची व्यवस्था तात्याच्या घरी होती. आम्ही गेलो तात्यांच्या घरी चव्हाण साहेबांच्या बरोबर. जेवण झाल्यावर चर्चा सुरू झाली आणि चव्हाण साहेबांनी सांगितलं की आता पक्ष एक करावं लागेल. किसन म्हणले की हे चालणार नाही, हे होणार नाही. इंदिरा गांधींनी काँग्रेस ठेवली की आश्चर्य आमच्या मनात आहे आणि ते करायचं नाही. चव्हाण साहेबांची भूमिका होती ती देशाच्या हिताची होती. पण असं असताना सुद्धा पक्ष फोडला, पक्षाच्या बाहेर निघून गेले, हा ठपका कधी त्यांच्या येऊ नये त्यासाठी किसन आबांनी तिथं भांडण केलं आमच्यासोबत. लक्ष्मण तात्यांनी त्या भांडणामध्ये किसन वीरांची भूमिका मान्य म्हणून सांगितलं. चव्हाण साहेबांच्याबद्दलचा अतिवाद आहे, त्याच्याबद्दल चर्चा नाही, पण एखादा रस्ता तो आपल्याला पसंत नाही असं म्हणल्याच्या नंतर आपलं मत स्वच्छपणाने सांगायचं, ही प्रवृत्ती सातारा जिल्ह्यातल्या चव्हाण साहेबांच्या सगळ्या सहकाऱ्यांची होती आणि त्यामुळेच तशा प्रकारचा दृष्टिकोन त्यांनी घेतला. आज काय दिसतंय? कारखान्याचा प्रश्न होता, आणखीन काय होतं? खरं सांगायचं म्हणजे माझ्या आधीच लक्षात आलं होतं की आम्ही विचार करतोय त्याच्या आधी तुम्ही लोकांनी विचार केलेला दिसतं आणि तुमच्या मनात हे दिसतंय असं मला जाणवलं की काही झालं तर चुकीच्या रस्त्यावर जायचं नाही. आणि मला कळलं कसं, एक लग्न होतं सातारा, मुलाचं लग्न मला आठवत नाही, आणि त्या लग्नामध्ये आम्ही सगळे लोक हजर होतो. मी उशीर आलो, बाकीचे सगळे लोक बसलेले होते होते मकरांच्याच घरचं लग्न होतं का काय कुठे त्यांच्याच घरचं. आणि मी जरा उशीर आलो आणि मी तिथं पोहोचल्याच्या नंतर जे लोकांनी टाळ्या वाजवल्या आणि घोषणा दिल्या, त्या म्हणलं म्हणजे ही बायको म्हणजे ही भाजी दिसते, ही काही साधी सुधी दिसत नाही.
हा हा तोपर्यंत ठीक, पण एकदा फिसकटले तर मग त्यांच्या नादी लागू नये. आज ती वेळ आलेली आहे. आणि हे जनमत काय हे या निमित्ताने स्पष्ट झालं. आज दुर्दैवाने लोकांचं मत काय, लोकांचं मन काय याची नोंद न घेता निकाल घेतले जातात. त्यांचं समाजकारण, त्यांचं राजकारण आज नाही उद्या उद्ध्वस्त होतं. आणि ती अवस्था या ठिकाणी होईल याच्यात माझ्या मनामध्ये शंका नाही. हे सांगत असतात, लोकांना सांगतात, गावागावात जाऊन सांगतात, साहेब आमच्या हित आहे. एका माझी हिची जागा एवढी उंची आहे का त्यांना घ्यायला? साहेब हिथं बसेल आणि साहेबांची निष्ठावान. आणि कसले निष्ठावान? आमचं दैवत नाही, बहुधा म्हणजे आता दैवत निष्ठावान, छातीमध्ये, अंतःकरणामध्ये किती ठिकाणी जागा, कुठं कुठं बसू, बसायला आता जागा शिल्लक राहिली नाही. पण तरी सांगतात आम्ही साहेबाचेच, आमचं ठरले, आमचं ठरले हे खरं. आणि ठरलं काय, ज्या दिवशी मतदानाचा अधिकार बजावायचा दिवस येईल त्या दिवशी अरुणादेवीला मोठ्या मताने विजय करायचं, हे आमचं ठरले. आणि या संबंधीचा निकाल तुम्ही द्याल याची मला पूर्णपणे खात्री आहे. आज एका भगिनीने आपल्या कुटुंबाच्या एका मुलीला आपण या ठिकाणी संधी दिली. काम करायचं, कर्तृत्व दाखवायचं, याच्यात स्त्रिया मागं नसतात. या देशामध्ये अनेक प्रधानमंत्री होऊन गेले, जवाहरलाल नेहरूंच्या पासून नरेंद्र मोदी होईल. आणि कुणालाही प्रश्न विचारला की या देशामध्ये सगळ्यात कर्तृत्ववान, धाडसी आणि देशाची प्रतिष्ठा.